हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी करते क्लिनिंगपासून. क्लिनिंग म्हणजे काय, मी टेरेस क्लीन करत होते. वरून पाऊस पडतोय आणि खाली मी पाईप लावून टेरेस धुतीये. तर असं का करते असं तुम्हाला वाटत असेल, पण मला ना टेरेस धुवायचं होतं, कबुतरांनी वगैरे घाण केली होती, पण हा पाऊसच थांबत नव्हता. म्हणजे खराट्याने धुतल्याशिवाय ते मनाला शांती मिळत नाही. तर आणि पावसाचं पाणी कसं त्याच्यासोबत धूळ माती सगळंच येतं, त्यामुळं ना पाईपने पाणी लावून मी ते धुवून घेतलं. आणि वारं वगैरे पण भरपूर सुटलं होतं, त्यामुळं हा सेफ्टी डोअर आहे, त्याच्या जाळीवरती पण ते धूळ वगैरे बसलेली होती बरीच, तर ते पण म्हटलं चला पाण्याने धुवून घेऊयात आपण, पाईप लावलाच आहे तर. म्हणून मग ना मी ते सगळं करत होते. आणि तुम्हाला खाली दिसेल बघा क्लीन करताना पाणी किती काळं काळं झालं होतं, म्हणजे किती माती येते. तर इकडे राजस्थानमध्ये असंच आहे, थोडंसं धूळ वगैरे जर सॉरी वारं वगैरे जर आलं ना, सुटलं ना, तर त्याच्यासोबत प्रचंड धूळ आणि मातीच येते घरी, त्यामुळे हे असं धुवून घ्यावंच लागतं. तर तेच मी इथं करत होते आणि म्हटलं चला इथूनच व्लॉगची सुरुवात करूया. आणि मी पावसामध्ये भिजले म्हणजे माझे अजून आंघोळ व्हायची होती, आंघोळीच्या आधी माझं हे सगळं चालू होतं. अजून लाडोची स्कूल चालूच झाली नाही आहे, त्याच्यामुळं माझं लेट उठणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सध्या तरी चालू आहेत. पण आता झालं आहे, म्हणजे तिची सुट्टी बऱ्यापैकी काढून झाली आहे. सो आता तिला स्कूलमध्ये पण पाठवायचं आहे, ती पण सगळी तयारी करायची आहे. पण तोपर्यंत म्हटलं चला, कारण एकदा स्कूल चालू झाल्यानंतर आपल्याला त्या रुटीनमधून बाहेर येताच येत नाही, मग लवकर उठणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. म्हणून मी रिलॅक्स होते इतके दिवस, अजिबात लवकर उठण्याचा ताण घेतला नाही आणि असं काही केलं नाही, मी रिलॅक्स राहिले. आणि आता मग स्कूल चालू झाल्यानंतर आपलं रेग्युलर रुटीन जे आहे ते चालू होणारच आहे. तर इथे समोर अशा क्वार्टर्स आहेत. तर माझ्यासमोर एक आंध्र प्रदेशच्या एक ताई राहतात, तर त्या कधी धुवून घेतात, कधी मी धुवून घेते, असं असतं. पण आज मी पाईप लावलाच होता, तर चला म्हटलं हे सगळंच धुवून घेऊया. खाली काय आहे माहिती का प्रॉब्लेम, जिन्याच्या खाली डीपी आहे आणि डीपीमध्ये पाणी वगैरे जाण्याचं प्रॉब्लेम नको म्हणून जास्त धुण्याच्या भानगडीत पडत नाही. पण असं काही नाही, केअरफुली केलं तर होतं, म्हणून मी धुवून घेत होते इथे. आणि लाडो वगैरे खेळत असते तर मग जिन्यावरची ती बाहेरची सगळी धूळ आहे ती पायाने आत येतेच, त्याच्यामुळं ना ते धुवून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर वायपरसुद्धा मी मारत असते. मग तुम्ही घर फक्त स्वच्छ करणार आणि बाहेर सगळी धूळ तशीच, तर मग त्याचा काही उपयोग नाही, कारण ते सगळं पायाने आत येतच. त्यानंतर म्हटलं चला आपण इथे एक नाश्ता करूया. आंघोळ वगैरे करून घेतली आणि मग नाश्ता करण्यासाठी म्हणून मी इथे मसाला पाव बनवत होते. तर मसाला पावची रेसिपी खूप सिंपल आहे. पाव नव्हता माझ्याकडे, ब्रेड होता, मग म्हटलं चला त्याचंच बनवूयात. तर तेल टाकायचं, जिरे, मोहरी, कांदा आणि टोमॅटो हे सगळं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते मसाले टाकायचे, प्लस पावभाजी मसाला टाकायचा आणि सगळं छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. मग नंतर ते म्हणजे तेल सुटलं त्याला की छान मस्त ह्याच्यामध्ये ना सगळ्यात मेन गोष्ट हीच आहे की कांदा आणि टोमॅटोला मस्त छान तेल सुटेपर्यंत असं शिजवून घ्यायचं. तर ते मग त्याशिवाय त्याची चवच लागत नाही. मग सगळे मसाले वगैरे टाकल्यानंतर त्याला थोडंसं आटवलं ना की मग ते छान होतं. आणि मग तव्यावरती ब्रेड ठेवायचा, तुमच्याकडे पाव असेल तर पाव, आणि मग तेल किंवा बटर काही जे असेल ते लावून तुम्ही त्याच्यावरती ते मसाला जो असतो ना तो स्प्रेड करून त्याला दोन्ही साईडनी शेकवायचं. तर त्याला पाहिजे तर तुम्ही चीज वगैरे टाकून पण खाऊ शकता, पण टेस्टी खूप लागतं आणि पोटसुद्धा भरतं आणि इझी आहे आणि पटकन बनतं. त्याच्यामुळे मी हे म्हटलं चला आज बनवून घेऊया क्रिस्पी मस्त आणि खाऊन घेतलं. त्यानंतर मी इथे काय करणार आहे बघा, कढईमध्ये पाणी ठेवले आणि पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे 2 चमचे गव्हाचं पीठ मी टाकले. तर ह्याचं मी काय करणार आहे असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी ह्याच्यापासून खळ बनवणार आहे आणि ना काय करणार आहे ते पुढे तुम्हाला दाखवते बघा. तर हे जे आहे ना माझ्याकडून थोडंसं त्याच्यामध्ये लम्प्स नाही राहिले पाहिजे, पण ते माझ्याकडून ना थोडंसं राहिलेच त्याच्यामध्ये लम्प्स, कारण की मी कधी बनवलं नव्हतं, फर्स्ट टाईम बनवत होते. मला सूरजने सांगितलं होतं की तू असं असं बनव, त्यांना माहिती आहे सगळं कसं बनवायचं काय बनवायचं, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये कधी काय लागलं तर ते बनवत असतात. म्हणजे खूप मोठं काहीतरी असं चिकटवायचं वगैरे असेल तर त्यावेळेला ते परवडत नाही आपल्याला फेविकॉल, त्यामुळं मग ते असं बनवत असतात, त्यांना माहिती आहे. तर मग त्यांनी मला सांगितलं होतं त्या पद्धतीने मी बनवलं. तर हे बघा असं स्टिकी दिसतंय तुम्हाला चमच्यामधून टाकताना, थोडंसं स्टिकी स्टिकी जे आहे ना तसं बनलं पाहिजे, म्हणजे मग आपण त्याला यूज करू शकतो. तर इकडे ना आमच्या इथे एक रॅक आहे आणि त्याचे ना पापुद्रे निघालेत सगळे. तुम्हाला तर माहिती आहे हे क्वार्टर्स असे आहे की म्हणजे सगळीकडे सीलन येते, सगळ्याच भिंतींना सीलन येते आणि सगळं ओलावाच धरलेला असतो. तर त्याला मग काय करणार तुम्ही, कितीही पेंट करा, कितीही पुट्टी मारा, तर ते सगळं ओलं धरून ना पुन्हा सगळं खाली येतं. त्यापेक्षा त्याला असं खळ बनवून ना एक पेपर चिकटवला की मग तो ते व्यवस्थित राहतं. सो म्हणून त्या रॅकला माझं ते चालू होतं काम, इकडे खळ बनवून त्याला पेपर चिकटवायचे. पेपर सूरजने आणून ठेवले होते, तर तेच मी इथे ना चिकटवून घेतेय. तर खूप उपद्व्याप करावे लागतात. म्हणजे असं आम्हाला क्वार्टर्स, गव्हर्नमेंट क्वार्टर राहायला जरी मिळाली असली ना तरी त्याच्यासाठी भरपूर आम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतात की म्हणजे काय करता येईल, म्हणजे हे व्यवस्थित होईल. हे सगळं करण्यातच आमचं टर्न कसा निघून जातो कळतच नाही, कारण पण ना माझं असं मत आहे की किती थोडे दिवस जरी राहायचं असलं तरी ते व्यवस्थित घर जर मेंटेन करून स्वच्छता ठेवून तुम्ही त्याला जर डेकोरेट वगैरे करून राहिलात ना, तर घरामध्ये ती वाईब खूप छान येते आणि म्हणजे प्रसन्न वाटतं आणि तिथं राहण्याची मजा पण म्हणजे घेता येते. असं राहिल्यानंतर काय होतं, नवीन नवीन गोष्टी करण्याची वगैरे इच्छा होते, नाहीतर मग आपण ना स्टक होऊन जातो त्याच पॅटर्नमध्ये. सो जितकं जमेल तितकं मी तरी जिथे जाईल तिथे ना डेकोरेट वगैरे करून असं मस्त छान राहण्याचा प्रयत्न करतो. काय मग असंच भेटली आहे चला क्वार्टर, एक वर्ष राहायचं आहे आणि परत जायचं आहे, कशाला काय करायचं असा जर विचार केला ना तर मग ते काय राहण्यामध्ये मजा पण येत नाही आणि काय आपण तिथे राहिलो केलो असं काही वाटतच नाही. त्यामुळे मी जिथे जाईल, ज्या पण क्वार्टर्समध्ये जाईल ना तिथे मग ते डेकोरेशन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी मी फुल एन्जॉय करत असते. तर तेच मी इथे करून घेत होते आणि माझा पेपरच संपला, म्हटलं चला आता दुसरा पेपर जॉईंट करूयात. मग मी दुसरा पेपर जो होता डिझाईनचा तो जॉईंट करत होते. हे जे पेपर आहेत ना सेकंड टाईम मी लावत होते ते आम्ही हॉलमध्ये लावले. हॉलची एक भिंत तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले असेल तर तुम्हाला माहीत असेल. तर आम्ही ज्या त्याला ना सिलन आलं होतं तर तिथे आम्ही सिमेंटने ते लिपाई केली होती, तर त्याच्यावरती हा पेपर चिकटवला आहे. तर ते पण खूप सुंदर दिसत होतं, कारण ते लिपाई केलेलं छान वाटत नव्हतं. सो आता ही आहे रात्रीची वेळ आणि सगळं ड्रेसिंग टेबल मी बाहेर काढला होता. बेडवरती सगळं ओतून घेतलेलं, ड्रॉवरमध्ये खूप मेस झाला होता, सगळं एकत्र असं पडलेलं सामान एका जागी, म्हणजे मेकअपचं सोडून बाकीचं पण त्याच्यामध्येच सगळं टाकलेलं होतं. तर ते सगळं मी बाहेर काढलं, म्हटलं चला आज आपण ड्रेसिंग टेबल आवरूयात. तर मग इकडे बघा, मी काय करते, छोटंसं असं माझ्याकडे हे आहे, त्याच्यामध्ये अशा क्लिप्स ठेवून घेते. म्हणजे आता लाडोची स्कूल चालू होणार तर मग एका जागी सगळं मिळायला पाहिजे. सो मग असा एक माझ्याकडे डबा होता, तर त्याच्यामध्ये ना मी तिचे रबर बँड आणि असे क्लिप्स वगैरे जे लागतात ते सगळं ठेवून घेतलं. आणि असेच ट्रान्सपरंट जे डबे असतात त्याच्यामध्ये पण कधीतरी लागणाऱ्या गोष्टी, म्हणजे ज्या आपण रेग्युलरली यूज नाही करत तर त्या ड्रॉवरमध्ये टाकून ठेवायचं एका डब्यामध्ये. काही क्लचर्स असतात ते आपण म्हणजे आता हे बघा, हे गोल्डन टोनमधले आहेत ना, तर ते आपण रोज नाही वापरत, कधी साडीवर ड्रेसवर अशा वेळेसच वापरतो कधीतरी, तर ते एका डब्यामध्ये ठेवलेत. फाउंडेशन सॉरी कॉम्पॅक्ट पावडर वगैरे हे सगळं मी नाही वापरत जास्त रेग्युलरली, सो मी ते एका डब्यामध्ये ठेवले कधीतरी बाहेर जाताना किंवा फंक्शनला यूज करण्यासाठी.
तर म्हणून मग तो ड्रॉवरमध्ये ठेवायचा तो डबा असा वेगळा करून, आणि त्याच्यामध्ये पण जी लिपस्टिक आपण वापरत नाही रेग्युलरली ती सगळं तसं सगळं घालून मी त्या डब्यामध्ये ठेवलं आहे. आणि आता वरचे जे कप्पे आहेत ना आतमधले ड्रेसिंग टेबलच्या, तर ते पण मग क्लीन करून घेते आहे. माझ्याकडे खूप जास्त स्पेस नाही आहे या ड्रेसिंग टेबलमध्ये, मिररमध्ये, पण तेवढा आम्हाला खूप होतो, भरपूर होतो, कारण की आम्हाला काही एवढं आमच्याकडे जास्त सामान नसतं. आणि हे तीन आम्हाला अशा स्लाईड मिळाल्यात काचेच्या, त्याच्यामध्ये असं रॅकसारखं, आणि खालची एक लास्टची, म्हणजे 4. आणि इकडे मी पाणी म्हणजे विनेगर, डेटॉल आणि ह्या सगळ्या गोष्टी टाकून स्प्रे बॉटलने पाणी स्प्रे करून घेतले, कारण मग ना इन्सेक्ट्स वगैरे येत नाहीत त्याच्यामध्ये, आणि ते किती केलं तरी लाकूड आहे, त्याच्यामुळे ना असं डेटॉलच्या वासाने वगैरे ते फ्रेश वाटतं थोडंसं, म्हणून मग मी ते स्प्रे करून त्याला पुसून घेते आहे. आणि ना ह्या 4 कप्प्यांमध्ये माझं जवळपास सगळं सामान बसून जातं, काही गरज नाही लागत मला एक्स्ट्रा स्पेसची. त्यात पण खाली एक ड्रॉवर आहेच तो, म्हणजे जो तुम्ही आत्ता मगाशी पाहिला, त्यामध्ये कोंबलेलं असतं सगळं, तर ते सगळं मी काढून घेतले. आणि आता बघा इकडे पेपर लावून ना त्याच्यावरती सामान ठेवून घेणार आहे. कसं असतं, रोज एक एक छोटा कॉर्नर जर केला ना तर मग सगळं घर पटदिशी आवरून होतं. पण जर एकाच दिवशी सगळंच तुम्ही करायचं म्हटलं ना की मग नाही होत, आणि मग ते आपल्याला असं वाटतं बापरे एवढं सगळं करायचं, कधी करायचं, ह्या विचाराने आपण ते कामच सोडून देतो आणि मग सगळं तसंच पडून राहतं. त्यामुळं म्हटलं नको, आता पोस्टपोन करण्यापेक्षा एक एक कॉर्नर जो आहे ना तो घरातला आपण आवरूयात. तर त्यामुळं मी आज म्हटलं चला ड्रेसिंग टेबल आवरून घेऊया. गावाकडून आलो त्यानंतर मग गावी पण बरंच सामान नेलं होतं ना, ह्याचं म्हणजे आवरण्याचं पावडर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, क्रीम वगैरे, पुन्हा मग ते क्लचर्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन गेलो होतो. तिकडून आल्यानंतर ते सगळं त्या ड्रॉवरमध्येच कोंबलं होतं सगळ्यांनी, आणि कोणीच त्याचं म्हणजे हे केलं नाही, व्यवस्थित जागेवर ठेवणं वगैरे. आणि मला पण तितका वेळ नव्हता, बाकी सगळं पण करायचं होतं. सो म्हणून म्हटलं चला आता ते सगळं काढायची वेळ आली आहे, तेच मग मी सगळं ऑर्गनाईज करून ठेवलं, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूयात. तर इकडे नेल पेंट्स बघा मी ज्या रेग्युलरली लावते ना तर त्या सगळ्या इथे ठेवल्यात, बाकीच्या सगळ्या आतमध्ये ठेवल्यात. सो इकडे बघा मी कसं ऑर्गनाईज केलं आहे. वरती ज्या गोष्टी लागत नाहीत ना, व्हॅझलिन वगैरे सध्या त्या ठेवल्यात. त्यानंतर इकडे मुलतानी माती आणि त्याच्यासमोर रोज वॉटर ठेवले, आणि इकडे पण ज्या लागत नाहीत किंवा संपत आलेल्या गोष्टी आहेत त्या ठेवल्यात मी इकडे सनस्क्रीन वगैरे. आणि हे बघा हा जो डब्बा आहे तो लाडोचा आहे, म्हणजे लाडो ह्याच्यामधूनच टिकली घेत असते, मी दिल्यानंतर घेते ती, नाहीतर ती सांडून ठेवते. सगळं तिने गोंधळ करून ठेवला आहे त्या टिकलीच्या डब्यामध्ये, तो मी वरती ठेवला आहे. आणि त्यानंतर खालचा जो कप्पा आहे त्याच्यामध्ये रेग्युलरली लागणाऱ्या गोष्टी जसं की तेलाची बॉटल वगैरे. ह्याच्यामध्ये स्क्रंचीज ठेवल्या आहेत सगळ्या, घ्यायला बरं पडतं, जास्त काय माझ्याकडे नव्हत्या, त्या ग्लासमध्ये बसतात तेवढ्याच होत्या. त्यानंतर इकडे बघा ह्याच्यामध्ये असे क्लचेस ठेवलेत, लाडोचे आहेत हे सगळे, म्हणजे तिला ते केस पुढे येतात म्हणून मी असं लावत असते, तर त्या सगळ्या जास्त वापरते ती, त्या तिथे ठेवल्या आहेत. त्यानंतर ह्या कधी स्कूलला जाताना वगैरे लावण्यासाठी छोट्या छोट्या हेअरपिन्स आहेत आणि रबर बँड्स वगैरे आहेत इकडे, तर हे ठेवले. आणि त्याच्यामध्ये खालचा जो आहे त्याच्यामध्ये मी सेफ्टी पिन्स ठेवल्या आहेत, कधी साडी घातली कधी काय झालं तर ऐन वेळेला आपल्याला सापडत नाहीत गोष्टी, त्यामुळे असा एक छोटा डबा मी मम्मीकडून आणला होता हा, आणि त्याच्यामध्ये सगळ्या सेफ्टी पिन्स ठेवल्या आहेत. त्यानंतर हा जो साईडला डबा दिसतो त्याच्यामध्ये बेज कलरच्या अशा क्लिप्स आहेत तिच्या, ह्या खूप छान वाटतात कधीतरी लावायला तिला, तिचंच जास्त सामान झालं इथं, तर ते ठेवलं आहे. त्यानंतर इकडे दोन कोम्स ठेवलेत आणि इकडे बघा खाली नेलपेंट ठेवले आहेत. तर ह्या रेग्युलर ज्या मी वापरते ना मॅट कलरचे जे मला आवडतात ते रेग्युलर यूजच्या इथं ठेवल्यात, बाकीच्या आतमध्ये ठेवल्यात. त्याच्या साईडलाच नेलपेंट रिमूव्हर वाईप्स पण ठेवल्यात. तर इकडे बघा लिप बाम, परत सिंदूर, काजळ आणि टिकल्यांचं पॅकेट आहे, ते माझं आहे, रेग्युलर रोज वापरते, ते इथं ठेवलं आहे. म्हणजे याच्यामध्ये अशा गोष्टी ठेवल्यात ज्या आपल्याला रोज हँडी असतात त्या. सो इकडे त्याच्या साईडला ना चिल्लर पैशांचा एक डबा ठेवला आहे, खाली व्हाईट झाकण आहे ना तो, त्याच्यामध्ये सगळे चिल्लर पैसे आहेत कधी लागले तर. आणि त्याच्यानंतर एअर फ्रेशनरचं छोटंसं हे ठेवलं आहे आणि बँगल्स, तर एवढंच ठेवलं आहे. आणि असं मिनिमम सामान असेल तर मस्त छान ऑर्गनाईज करता येतं. नंतर ड्रॉवरमध्ये हे एक्स्ट्राचं सगळं ठेवलं आहे, कोंब वगैरे, आणि हे काहीतरी आहे पॉकेट परफ्यूम असतो तो आहे तो. तर इकडे ह्याच्यामध्ये काही पैसे आहेत, ह्याच्यामध्ये कॉटन ठेवलं आहे साईडला, कधी लागू शकतं म्हणून. हे तुम्हाला मगाशी दाखवलं, एक्स्ट्रा कधीतरी लागतो तो डबा आहे हा, बाहेर जाताना वगैरे मेकअप करण्याचा. आणि इकडे बघा लाडूची एक हॅट आहे, आणि तिचे हेअर बेल्ट्स वगैरे सगळे इथे ठेवलेत. एवढंच आहे पूर्ण सगळा त्यातला कचरा जो काही होतं ते सगळं मी काढून टाकलं आणि जेवढं लागते तेवढंच आता इथे ठेवलेलं आहे. सो असं मी ड्रेसिंग टेबल माझं ऑर्गनाईज केलं आहे, ह्याला डेकोरेट नाही केलेलं, फक्त ऑर्गनाईज करून ठेवलं आहे. सो हे झालं ऑर्गनायझेशन. डेकोरेशन मी नंतर करेन आणि जेव्हा करेन तेव्हा तुमच्याशी शेअर नक्की करेन. तर असा होता माझा आजचा व्लॉग. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care and bye bye.